नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Rohit dream vlogs या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, मी आलो आहे माझ्या गावी कोथळूकला आलो परत एकदा. तर येताना ब्लॉग नाही बनवला, थोडा हातात माझ्या सामान वगैरे होतं म्हणून त्याच्यामुळे ना मोबाईल वगैरे असं पकडता येणार नाही, तो ब्लॉग बनवला नाही. फक्त इथं डायरेक्ट आल्यावर स्टार्ट केले ब्लॉगचा. आणि मित्रांनो, मी इथं आले आले बघा मला पहिले भेटायला कोण आलंय.
हा येणार होता दोन दिवसांनी आणि आता आलाय सात दिवसांनी. बघ आता आलाय, बरं वाटतंय आता आल्यावर.
<laughs> तर त्याला आता जरा चांगलं वाटतंय, एवढ्या दिवसांनी मी आलो. तो म्हणतोय की दोन दिवसासाठी मी गेलो होतो आणि आलो मी आठवड्यानी, तर आता मी इकडं आलोय ना तर त्याला खूप चांगलं वाटतंय. आणि आले आल्या बघा निघालो आम्ही छत्री वगैरे घेऊन असंच फिरायला.
आता फिरायला.
तर आमचं असंच असतं, इकडे आलं ना की थोडं असं फिरायचं. आता भात लावणी वगैरे झाली आहे, ती मिस झाला माझा ब्लॉग. भात लावणी वगैरे झाली आहे, तो टाईम आता गेला, आता बघूया तरी. मित्रांनो, जाता जाता मला ह्याने सांगितलं की ह्याने ना असं बॉटल लावली आहे, म्हणजे तुम्हाला तुम्ही व्हिडिओ बघितला असाल, अशी बॉटलमध्ये आहे ना पीठ वगैरे टाकायचं आणि बॉटलीचं झाकण कापून उलटं झाकण लावून ते असं पाण्याखाली ठेवायचं, जेणेकरून तो मासा आतमध्ये जातो, बाहेर येत नाही.
आता बॉटल लावून ठेवली आहे.
तर बघूया आता ह्यानं बॉटल लावली आहे, त्याच्यात किती मासे साठले आहेत बघायला तेच चाललोय. तर आता आपण निघालो आहे पटकन. तुम्ही तर आमचा पर्या बघितलाच आहे, तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये दाखवला होता पर्या केवढा आहे आमचा मोठा, इथेच आहे समोर. चला पटकन पर्यातूनच जाऊया. तर पर्याचं पाणी बघा मस्तपैकी एकदम नितळ आहे. आणि या साईडला एक ढो आहे, इथे मोठा एक खड्डा आहे. ही पहिली विहीर होती आणि ती बुजल्याच्या नंतर असा एक ढो झालाय तयार. खूप खोल आहे या साईडला, खूप खोल आहे, तिकडे असं कमी साईड आहे. आणि चला आता इकडे वर जातो आम्ही. त्या वरच्या साईडला बाबल्याने बॉटल लावली आहे मासे जाण्यासाठी. चल बाबल्या तिकडे. तर बाबल्या आमचा खूप डेंजर आहे, कुठे कुठे लावल बॉटल माशांसाठी त्यालाच माहिती. तो बघा कुठे गेला, एकटाच चाललाय. चला मी पण जातो त्याच्यासोबत. पाऊस पण चालू झालाय, पर्याचं पाणी पण मस्त एकदम मोठं आहे. ही मज्जा फक्त कोकणातच भेटते. आता ह्यानं कुठं बॉटल लावली तीच शोधतो आम्ही पण. मित्रांनो, एक साईडला बघा एक बॉटल आता त्याला भेटली आहे. आहे काय बॉटल आहे काय पण बाबल्या बघ आधी चेक कर. ते बघ त्या पाण्याच्या बिनाच्या बघ खाली साल्या तू कुठं लावली असशील. अरे या तू पण ना बाबल्या. तर मित्रांनो, त्या बाबल्याने इथे एक बॉटल लावली होती, तर ती वाहून गेली आहे. बघा या ठिकाणी बॉटल लावली होती पण ती वाहून गेली आहे, त्याने बांधली नव्हती नीट. तर आता बघूया ती दुसरी बॉटल बघायला चाललो आम्ही, त्या बॉटलमध्ये बघूया आहेत काय. बाबल्या दुसऱ्या बॉटलमध्ये असेल ना, ती बांधली आहेस ना? हा बांधलेली आहे मित्रांनो ती बॉटल. हा बघा, आणि इथं पण एक छोटा खड्डा आहे. ती बॉटल वाहवली पण ही बॉटल राहिली आहे, बांधून चांगली ठेवली होती म्हणून. हे बघा मित्रांनो बॉटल. अरे याच्यात मासा आहे की नाही बाबल्या? तर आता याच्यात काय मासा दिसत नाही आहे. काढ ती बॉटल बघ आहेत काय. असं पाण्यात आहे तर काय दिसत नाही आहे. अरे छोटासा आहे, छोटासा मासा आहे बाबल्या, एक छोटासा मासा आहे. आणि दुसरा मासा काय माहिती.
तर आता ही बॉटल आम्ही काढतो आणि दुसरीकडे लावतो, जेणेकरून याच्यात मासा चांगला जाईल. आणि आम्ही लावणी करून आलो ना, एकदम चिखलाने माखलो ना की ह्या खड्ड्यात आहे ना आम्ही बैल धुवायचो. आमचे, आमच्याकडे बैल होती दोन, ती बैल आहे ना इथे ह्या खड्डा आहे छोटासा.
त्याचं नाव होतं बंड्या, एकाचं नाव होतं कालू.
हा बंडा होता एक, हा एक कालो आणि एक बंड्या होता. त्याला त्यांना ना इथं आम्ही धुवायचो, इथे छोटंसं पाणी आहे.
पण बिचारा बंड्या अं,
पण एक बैल आमचा मेला, त्याच्यामुळं मग नंतर आता ट्रॅक्टरने आम्ही नांगरतो. एकाला विकलेला.
चल मग विहिरीतच लावू.
कुठल्या विहिरीत?
त्या दिवस
अच्छा तिकडे त्या साईडला विहीर आहे तिकडे. तर आता इथे नाही बॉटल लावत आहे, बाबल्या म्हणतो की कुठे लावायची?
विहिरीत लावूया आता बॉटल, कारण इकडं आता मासच नाही राहिलाय परायला जास्त.
अच्छा विहिरी, तिकडे एक विहीर आहे. हा इथे जास्त मासा नाही वाटत, तेव्हा आता विहिरीत लावायला चाललोय.
हा फक्त एवढे एवढे फक्त मासे
इथे पण एक विहीर आहे, थांबा तुम्हाला दाखवतो. होय बाबले ये बघ विहीर भरली आहे. आणि त्या विहिरीमध्ये आहे ना खेकडे पण जास्त आहेत,
पाते बिते सगळे जेवढे नदीत मासे असतात तेवढे विहिरीत पण असते मासे.
कारण ती विहीर आहे ना एकदम पर्याला असं लागून आहे आणि त्या विहिरीला असा होल आहे पर्याला मिळालेला, त्याच्यामुळं आहे ना पर्यातला मासा आहे ना त्या विहिरीत जाऊन थांबून राहतो. चला तुम्हाला तेच दाखवतो पहिलं. इकडे बघ ना किती भारी आहे हा.
काय झाडी काय डोंगर, हाताला एकदम ओके.
हो हो. आणि मित्रांनो पहिली नदी भरली होती तेव्हा तुम्हाला इकडचा व्हिडिओ दाखवला होता, तुम्ही बघत असाल. तेव्हा इकडे पूर्ण असं खतलेलं होतं, फोड झालेली होती. आणि आता बघा पूर्णमध्ये हिरवं झालेलं आहे, भात वगैरे लावणी वगैरे झालेली आहे, इकडं चिखल लावणी झाली आहे. ह्या साईडला भात आहे आणि हे बघा ह्या खालच्या साईडला नाचणी केलेली आहे, वरच्या साईडला भात आहे. इकडे पण झाली आहे लावणी, आणि फक्त हा भाग राहिला आहे लावणीचा. चल हो ना, कोकणात भारीच वाटतं ते.
एकदम भारी वाटतं पण इकडं कोकणात
आणि आम्ही आहे ना दोघंच आलो होतो आणि आता आमच्यात तिसरा व्यक्ती आलाय. हा बघा, या या, हा बघा हा चाललाय आता तिकडे.
हा बघा,
कोणाचा कुत्रा आहे बाबल्या हा?
हा आमच्या बापू काकांचा कुत्रा आहे. अहो का हा ते इकडं असतो फिरत, त्यांना kokani बंद करायला येतात ना तेव्हा.
हा हा बापू दादाचा कुत्रा आहे. ते बघा इकडे पण पर्याय, तोच पर्याय इकडे आलाय. आणि पुढे विहीर आहे. आणि बघूया बाबल्या हळूच. हा हा बघ कुठं आईच्या गावात बाबल्या मासे बघ किती आहेत बाबा.
आई तो मासे बघ, हा खायलाच बघ ना तो बघ. टाकू
बाबल्या थांब, नको टाकूस, खाली पात पण आहे. तर मित्रांनो तुम्हाला दिसतंय की नाही माहित नाही एकदम. हे बघा मासे किती आहेत, खूप मासे आहेत इकडे. आणि आता बॉटल सोडली आम्ही.
काय डुबत नाही बॉटल? हां, डुबल डुबल डुबल, हळूहळू, नाही तर मासे पळून जातील बाबल्या तिकडे त्या साईडला. डुबत तर थोडे दगड टाक त्याच्यात वजनदार, म्हणजे बॉटल तुझी डुबेल. काय झालं? जाऊन दे, काढ आता, काढ चल तुझं बॉटल. तर मित्रांनो आता इथे बॉटल लावत नाही, इथं बॉटल नीट डुबत पण नाही. ह्या साईडला आता बॉटल लावतो आम्ही, इकडे बाहेरच्या साईडला इथे चांगला चान्स आहे बॉटल लावायला, इथेच बॉटल लावतो आता आम्ही. चल बाबल्या ये खाली उतर तिकडून. हम्म. चल बाबल्या आता खाली. तर बाबल्या पहिला उतरतोय खाली <laughs> पकडून पकडून. तर मदत करू का बाबल्या तुझी? नाही नाही नाही, गेला गेला. <laughs> तर आता मी जातो.
हा बघा, हा उतरला पण.
आता हात धुतो, घाण झालेत हात. मी उतरलो आता, याला बॉटल लावून देतो पहिली. पण बॉटल कुठे गेली?
बघा मित्रांनो.
कुठे आहे? अरे बॉटल, ती बघ बॉटल, अरे तिकडे गेली ती बघ. अरे ती बघ बॉटल वाहत, आता वाहून गेली असती तिकडे खाली. चल.
हम्म. तर मित्रांनो, रोहित तिथं आता बॉटल लावायला चाललेला आहे. बघा, तर बॉटल लावतोय रोहित. मागाशी बॉटल वाहून गेली होती. तर मित्रांनो, आता जर लावतोय तिथं आता बॉटल. रोहित, वरती पण ठेव बांधून तिथं दगड्यांना.
नाही बाबल्या वाहणार नाही आता, बरोबर झाली ना बाबल्या. मासे पण आले. आणि बॉटल आता लावून झाली आहे. बॉटल लावल्या लावल्या तिथे मासे पण जमा झाले छोटे छोटे. तुम्हाला दिसतात काय? छोटे छोटे मासे पण जमा झाले आहेत. छोटे आले की मोठे आपोआप येतात. चल बाबले आता तर जाऊया.
रोहित, तिथलं ते खड्डा कुठे आहे तिथलं?
चल, तो खड्डा काय माहिती काय झाला. चल आता नदीवर जाऊया, नदी बघून येऊया. इतक्या जवळ आलो आहे ना तर नदी बघूनच जातो. अरे बाबल्या छत्र्या तिकडेच आपल्या, छत्र्या आण. बघा किती मस्त वाटतंय. छोटासा इथून एक पर्याय जातोय, दोन्ही साईडला असे झाडं वगैरे, आणि मधून असा बा छोटासा पर्या मस्तपैकी नितळ पाण्याचा. चला बाबल्या पण आला. चल बाबल्या, तर तिकडे कोणतरी मासे पकडतोय, तर आता तिकडेच जातो.
सुमितच मला वाटते.
तर पटकन जातो, बघूया त्याने किती मासे पकडले आहेत.
मग पण काढली ना.
या साईडला अजून बाबल्या झालं नाही वाटतं लावणी वगैरे.
आम्ही मागाशी इथं नांगरून होतो.
हा आहेत काय ते अजून काका? आणि इकडे मासे पकडतायत काका. भेटले का काका मासे? हा हा, तर त्यांना असे दोन खवले भेटलेत छोटे छोटे. हा, बा तिकडचा तिकडे मी पोहत होतो, तो ब्लॉग बघितला असेल तुम्ही, नसाल बघितला तर माझ्या चॅनलमध्ये जाऊन प्लीज बघा तो ब्लॉग. आणि हे बघा इथं झाकून ठेवले आहेत, दोन खवले पकडलेले आहेत काकांनी. आता त्या साईडला जातो आम्ही. <laughs> तर बाबले बघा, अरे इकडून ये या साईडून.
तर मित्रांनो आता आम्ही चाललोय सारणीमध्ये. आता बघतो जरा तिथे सारणीला किती पाणी आले, म्हणजे तसं उद्या आम्हाला मासे पकडायला यायला. सारणीत सारणीत खूप मासे असतात, पण आता तेवढे राहिलेच नाही.
राहिलेत नाही. <laughs> कुठे गेले? वाहून वाहून गेले, पुरात वाहून गेले.
चाललंय मासे.
गेल्या ब्लॉग सारखं आता पण तिकडेच चाललो आम्ही सारण बघायला. <laughs> आणि मित्रांनो बाबला हा माझा भाऊ आहे, पण ह्याच्यासोबत आहे ना फिरायला खूप मजा येते. म्हणजे कितीही फिरलं ना तरी असं बोर व्हायला कंटाळा येत नाही, असं खूप उलट जास्त आनंद होतो ह्याच्यासोबत फिरायला. सारणीत जायचं तर मस्तपैकी एक सारण आहे इकडे. चल बाबल्या, बघा किती मस्त वाटतं. आणि सारण खूप ही भारी आहे. इकडे मासे पण असतात. अशी ती इकडे एकदम टोकाला अशी वर गेली आहे सारण. बघूया मासे आहेत का बाबल्या. किती भारी वाटतंय बघ बाबल्या सारण, खतरनाक. चल बाबल्या लवकर जाऊ आता घरी. आता आम्ही निघालो आहे घरी. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, सोबत सबस्क्राईब पण करायला विसरू नका.
लाईक करा, कमेंट करा.
बेल आयकॉनच्या घंटीला ऑलवर क्लिक करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ टाकेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला पहिली जाईल. लवकर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.